राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चेसाठी पार पडलेल्या नऊ बैठका या विलिनीकरणासाठी अजित पवार यांनी एनडीएची परवानगीही घेतली होती. एनडीएच्या परवानगीनंतरच विलिनीकरणाच्या चर्चेला सुरुवात झाली होती. अतिशय महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाला एनडीएकडून ग्रीन सिग्नल देखील मिळाला होता. विलिनीकरणाची चर्चा करण्याआधी अजित पवार यांनी एनडीएची परवानगी घेतली होती. मुंबई आणि बारामतीमध्ये विलिनीकरणासाठी तब्बल नऊ बैठका पार पडल्या आणि त्यात एनडीएकडून विलिनीकरणाला ग्रीन सिग्नल देखील मिळाला होता. अधिकचे अपडेट घेऊया आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, जर एनडीएकडून ग्रीन सिग्नल मिळाला होता तर या विलिनीकरणाच्या चर्चेमध्ये कुठे खोडा पडला असं म्हणावं?
कस्तुरी, खरं तर ही विलिनीकरणाची चर्चा अजित पवार असताना सुरू झाली आणि त्यानंतर त्यांच्या या अपघाती निधनानंतर मात्र एनडीएची परवानगी घ्यावी लागेल असं सातत्याने सुनील तटकरे जे म्हणतायत आणि विलिनीकरणाच्या चर्चेमध्ये जे थांबलेले आहेत त्याचं मुख्य कारण आता समोर आलेलं आहे की जे सुनील तटकरे म्हणतायत त्या बदल्यामध्ये मात्र अजित पवार ज्यावेळेस होते त्यावेळेस एनडीएच्या नऊ बैठका, अजित पवारांच्या नऊ बैठका ज्या आहेत ते बारामती आणि पुणे जिल्ह्यात प्रमुख नेत्यांसोबत पार पडल्या आणि या बैठकांना जो ग्रीन सिग्नल सिग्नल आहे ते मात्र एनडीएने दिलेला होता आणि त्यानंतरच या सगळ्या चर्चेला सुरुवात झाली. कारण जर दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार असेल तर अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपासोबत सत्तेत होती, त्यामुळे या सत्तेत असण्याच्या परवानगी घेणं सुद्धा भाजपाची आवश्यक होती आणि त्यानुसारच ही परवानगी घेऊनच बैठका होत असल्याची माहिती राष्ट्रवादीच्या एका वरिष्ठ नेत्याने दिलेली आहे. त्यामुळे आता जे चर्चा सुरू आहेत की एनडीएची परवानगी घ्यावी लागेल आणि त्या संदर्भातल्या चर्चा कराव्या लागतील, त्या सगळ्या चर्चेंना जो आहे तो या सगळ्यामधून पूर्णविराम मिळू शकतो आणि एनडीएची परवानगी घेऊनच दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार होतं. मात्र दुर्दैवाने अजित पवारांचा अपघाती मृत्यू झाला आणि त्यानंतर मात्र ही चर्चा बारगळी आहे. मात्र दोन्ही राष्ट्रवादींना विलिनीकरणासाठी एनडीए आणि अजित पवार यांची परवानगी होती असंच आता म्हणावं लागेल.
बरं, धन्यवाद बालाजी तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
कस्तुरी.